आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वागत करतो आणि कमिटीला शहराच्या दोन, शहराची एक आणि ग्रामीणच्या दोन ज्या जिल्हा काँग्रेस कमिट्या आहेत त्याचं पुनर्गठन करावं किंबहुना त्याचा आढावा घ्यावा या दृष्टीने महाराष्ट्रभर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या प्रत्येक जिल्ह्याला निरीक्षक पाठवून, प्रभारी पाठवून पुन्हा संघटन कसं पुन्हा एकदा बांधता येईल. मागच्या कालखंडात जेव्हा मेंबरशिप झाली त्यावेळेला जे काही प्रक्रिया झाल्या त्याला जवळपास आता 4.5 वर्ष पूर्ण होत आहे. नव्याने प्रदेशाध्यक्षाची निवड झाली आणि पुन्हा एकदा लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुकाही झाल्या आणि त्याच्यानंतर एकदा आपण संघटनेकडे बांधणी करण्याच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. या दृष्टीने प्रदेश अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी हा निर्णय केला आणि जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक तालुका घटक मानून त्या तालुक्यातले संघटन बांधणीच्या दृष्टीने तिथल्या स्थानिक नेतृत्वाला विश्वासात घेऊन सर्व सोशल इंजिनिअरिंग करून तिथले जे काही सध्याचे प्रतिनिधी आहेत तिथले किंवा निवडून आलेले त्यांच्या सगळ्यांचा समन्वय करून त्या तालुक्याची बांधणी करावी, किंबहुना त्या जिल्ह्याची त्याच धर्तीवर बांधणी करावी आणि ज्या तालुका अध्यक्षांना त्यांच्या कार्यकारिणीला जसा बदल हवा आहे तो त्यांच्याकडून घ्यावा, जिल्हा कार्यकारिणीमध्ये काय बदल हवा आहे तो त्यांच्याकडून घ्यावा आणि या सगळ्याचा सारासार अहवाल हा प्रदेश काँग्रेस कमिटीला द्यावा. असं साधारणपणाने प्रदेश काँग्रेस कमिटीला या निरीक्षक पाठवणं आणि प्रभारी पाठवण्याच्या पाठीमागचा हेतू आहे. लवकरच आपण नांदेड जिल्ह्याच्या या परिस्थितीला पुन्हा कशी पूर्वपदावर येईल आणि काँग्रेस पुन्हा कसं गतवैभव प्राप्त करेल यासाठी म्हणून प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी प्रयत्न सुरू केलेले आहे. नांदेडमध्येच नव्हे तर उभ्या पूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम सुरू आहे. मी खऱ्या अर्थाने आजचा जो विषय अजेंडा आहे या कालच्या आणि आजच्या दौऱ्याचा तो हा आहे. काल आम्ही <clears throat> दिवसभर काल जवळजवळ 5 मतदारसंघाच्या बैठका घेतल्या.
त्याच्यामध्ये काही ठिकाणी आम्हाला संवाद साधता आला, काही ठिकाणी उशीर झाल्यामुळं संवाद साधला नाही. पण एक आढावा साधारणपणे अजून एकदा या विषयाला धरून पुन्हा एखादी मीटिंग प्रमुख लोकांच्या सोबत इथे येऊन चर्चा करून पुन्हा एकदा आम्ही घेणार आहोत. काल किनवट माहूर मतदारसंघ सकाळी झाला, त्याच्यानंतर पुढे गेला हदगाव हिमायतनगर झाला, नंतर भोकर अर्धापूर आणि मुदखेड हा झाला. रात्री आम्ही उत्तर दक्षिण नांदेडची बैठक घेतली. असे काल 5 मतदारसंघ केले. आता जेव्हा सगळ्या 1 to 1 तालुक्यातल्या प्रमुख लोकांना बोलून चर्चा करू त्यावेळेला आणखी त्याचा आढावा येईल. आजही पुन्हा 4 मतदारसंघ आहे. असं कालचं आणि आजचं 2 दिवसाचं शेड्यूल करून आम्ही आज हा दौरा करत आहोत. आज हा दौरा संध्याकाळी संपून आम्ही हा जो काय पहिला प्रायमरी फेरीमध्ये जो अहवाल सादर करायचा तो करू आणि जेव्हा फायनल स्टेजला आम्हाला अहवाल द्यायचं काम पडेल त्यावेळेला आणखीन एकदा इथल्या चर्चा करून पुढे जाऊ. माझ्या समवेत आणखीन प्रभारी माजी खासदार तुकारामजी डेंगे साहेब आहे. दौऱ्यात काल आपल्या आपल्या भागाचे रवींद्रजी चव्हाण साहेबही सोबत होते, जिल्हाध्यक्ष काका होते, जिल्हाध्यक्ष.